स्पा मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्पा सेंटरवर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने कारवाई केली.
स्पा मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा प्रकार गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक आणि व्यापार प्रतिबंधक विभागाने उघडकीस आणला आहे. या कारवाईत पोलिसांनी 3 पीडित महिलांना ताब्यात घेतले, तसेच मसाज सेंटरच्या मालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी मसाज सेंटरचे मालक अक्षय संजय होळकर वय 32 राहणार उत्तर कसबा व श्रीनिवास शंकर गुड्डूर वय 32 यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. एका family spa the square commercial complex गाळा नंबर 9 जुनी मिल कंपाऊंड येथे मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालू असल्याची बातमी पोलिसांना मिळाली. 21 फेब्रुवारी रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षातील पोलीस अधिकारी व अंमलदारांनी त्या ठिकाणी छापा टाकला, तेव्हा मसाज सेंटरमध्ये व्यवसाय सुरू असल्याचे दिसले. या प्रकरणी पोलीस नाईक सत्तार पटेल यांच्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून करण्यात येत असून न्यायालयाने दोघा आरोपींना 25 फेब्रुवारीपर्यंत कस्टडी रिमांड दिले आहे.